आणि आजचा व्लॉग आपला लय इंटरेस्टिंग होणार आहे का आणि आपल्या जवळच्या मित्राचं लग्न ठरतं तेव्हा काय होतं हे तुम्हाला बघायला मिळेल. आणि खरंच तो व्लॉग म्हणजे इंटरेस्टिंग होणार आहे, इतका खतरनाक होणार आहे ना की तुम्ही याचा एक्सपिरियन्स घ्या.
त्या यायला असल्या पोराला पसंत करत नाही म्हणजे काय?
बस बस बस.
बास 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 पाहिजे का एपीआय पाहिजे, डीवायएसपी पाहिजे, म्हणजे तुला वरातीत नाचा भेटायसाठी त्याने लग्न केलं पाहिजे असं. बेकार एक्सपिरियन्स आहे, बेकार. काय वाटतंय तुझ्या आत्तीचं लग्न होणार आहे? आता इथं जी गुढीला लागणारं सगळं साहित्य आहे, माळ बेळ, आपलं कडुलिंब ही आणि गुढी पण कापा खालनं धुवून आणल्या. आता आपली इथं गुढी उभी करायची आहे. दरवर्षी आपण इथंच गुढी उभी करतो आणि दरवर्षीप्रमाणे मी पण ह्या वर्षी नवीन शर्ट घातलेला आहे. दरवर्षीच मी गुढीपाडव्यासाठी नवीन शर्ट घेतो. म्हणजे पहिल्यापासूनच मला वाटतंय आता भरपूर एक पाच सात वर्ष झाली. पहिला आम्ही इथं गुढीला आमच्या खांद्यावरनं गुढी घेऊन, आमच्या इथं जुनं गाव आहे खाली पाठीमागं, म्हणजे नदी आहे एक दीड दोन किलोमीटर अंतरावरती, सगळे आम्ही गुढी घेऊन तिथं धुवायला जायचो. पण आता कोण काय तसं जमत नाही, त्यामुळे आपल्या घरातच गुढी धुतो आणि उभा करतो. आता बऱ्यापैकी गुढ्या पण उभा झालेल्या आहेत बघा, दिसतील. आता आपली गुढी पण उभा करायची आहे लवकरच. शिवराज पाटलांनी उठून सकाळी लवकर तयारी केलेली आहे. आणि आजचा व्लॉग आपल्याला इंटरेस्टिंग होणार आहे का तर ह्याच्यासाठी होणार आहे का तर आपला एक मित्र आहे, खास मित्र कुणाल, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. बऱ्यापैकी तो व्लॉगमध्ये सारखा नसतो, आता त्याच्या कामामुळे आणि माझ्या कामामुळे भेटत नाही. पण आज भावाला काय म्हणायचं, आज भावाचं लग्न ठरवायची प्रोसेस असते, ती प्रोसेस आज करायची आहे. त्यामुळे ती कशी असते प्रोसेस आणि आपल्या जवळच्या मित्राचं लग्न ठरतं तेव्हा काय होतं हे तुम्हाला बघायला मिळेल. आणि व्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, जेणेकरून नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. आणि ब्लॉग कंटिन्यू करा, तर एका जवळच्या मित्राचं लग्न कसं ठरतं हे तुम्हाला मी दाखवतो आज. इथं आता आपण साडीच्या निर्या करून घेतल्यात मम्मीनं, त्याच्याबरोबरच आपलं कडुलिंबाचा पाला, हार आणि साखरेच्या माळ्याला लावल्या. आता त्यालाच तांब्या लावायचा, बाकीचं करून आपल्या गुढीला बांधायचं. रोजच्या सारखं आता आपल्या गणपती मंदिरावर आले वारुंजी फाट्यावर. आता जरा पहिल्यासारखं जमाना झाला यायला, पण चालू करायचं. पण लवकर उठलं की मी शंभर टक्के देवाला येतोच. झालं की आत्ताच आलो गुढी उभी करून. तुम्ही दिसला की वरनं वरनं तुम्ही दिसला की.
हॅलो, how you?
English मध्येच
गुढीपाडव्याची सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
ह्यो कसला झालाय बघा उंदीर काळा. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर काम चालू आहे.
द्या की शुभेच्छा.
दे जरा भाषण दे.
हा, शुभेच्छा.
अशा अशा भाषण दे.
भटकरचा आधी घे, भटकरचा आधी घे,
आम्ही भाषण एक नंबर आहे.
भटकरचे घे, भटकर.
घेतलं की त्यांचं मागास.
दोन दोघं नवरा बायको वाकलेले त्यांचे घ्यायचे नाही.
मामींचा मागं ठेवलाय राखीव मुलाखत. मामीसने राखीव ठेवलंय माग मुलाखत. महिला मंडळ सगळी मागणं घ्यायचं आहे.
मोठे कडे बिडे काढ काढू नका डोळ्याला. हा काय अय मोठे खडे बिडे दिसले काढू नका म्हणलं, याच्यावर टाकशील बाहेर.
तीन चार पाच सहा गाडवायचे, सात आठ असल्यामुळे इथं चांगल्या सर्व्हिसिंगला पण चांगलाच रश दिसतोय. त्यांचं पण काम आज लवकरच सुरू झालंय. चालूय आता आम्ही लवकरच तिकडनं तिकडं बघायला जाणार आहे. बघायला गेल्यानंतर खरंच व्लॉग म्हणजे इंटरेस्टिंग होणार आहे, इतका खतरनाक होणार आहे ना की तुम्ही याचा एक्सपिरियन्स घ्या की म्हणजे तुम्ही घेतला तुम्ही घेतला पण आजचीला, पण कधीही आठवणी तुम्ही साठवली नसचीला, त्या आठवणी आज तुम्हाला बघायला मिळणार आहे त्या. आणि म्हणजे पहिल्यांदाच असं माझ्या जवळच्या मित्रांचं लग्न म्हणजे यशराजचं आमच्या लग्न झालं, ते काय अर्जंट झाल्यामुळे त्याचा काय एक्सपिरियन्स जास्त घेता आला नाही, नुसती पळापळच झाली त्या लग्नात. पण आता कुणालचं लग्न असं असणार आहे की सगळ्या गोष्टींचा एक एक्सपिरियन्स घेता येणार आहे आणि ते तुमच्या बरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट शेअर करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही व्लॉगला कंटिन्यू करा आणि असंच तुम्ही मला प्रेम देत राहा. इथं आता तुम्ही बघू शकता हे बाबू मिस्त्री आहे आपला, लागलाय नंबर प्लेटा खोलायला. हे होणार होता भरती आणि इथं लागलाय नंबर प्लेटा काढा.
नको नको, हाय अजून नंबर
अभ्यास करतोय झालं सहा वर्ष पोलीस बिलीस झाला असता ह्याच नंबरवर साडे अकरा हजार रुपये नुसत्या नंबरचा दंड पडलाय आतापर्यंत, तो तर वाचला असता.
मध्ये रे.
अरे बाब्या बाब्याला का कसं होणार सांग. इकडे नवरदेव हारकून टोम आहे बघा, पांढरा शर्ट बीट कांजीचा घालून चप्पल पॉलिश करून आरमानी बिरमानी टेंब्यात आलाय,
रोलेक्स.
रोलेक्स वॉच घालून आलाय.
लाजतोय कायला काय हो.
हे मामा बघायला लागले तिथं ह्याच्याकडे, म्हणून गडी लाजलाय.
बसतोय गडी.
हे बुजलायस होय ये. असं दे आता काय असं बी ठरलंय तसं बी ठरलंय, काय लाजतीस घालायला घालत असतीस. आ आ किती खुश.
आवाज नाही विचारतात काय वाटत.
आता बघा नंबर प्लेट अशा टाकल्या कशी दिसते गाडी. उगाच साडे अकरा हजार रुपये दंड पडलेला नाही, ह्या गुन्ह्यानंच पडलाय. कंपनीच टाकायची नाही.
म्हणजे तो असा ह्याच्यातनं बाहेर पडणार आहे.
तीन लग्न झाले का बाब्या त्याला सांगायला लागलाय काय करायचं आणि काय नाही.
पिशवीत नाही येणार बुक. तसं घेऊन मला भ्या वाटायला लागलं.
<laughs> मामा तुमचं काय म्हणणं आहे याच्या लग्नाबद्दल?
अं, लवकर व्हायला पाहिजे.
लवकर पोरगी बघाय निघाली आत्ता.
चालतंय की, ब- ब-
ठरणार नको.
ठरल ना,
पसंत करेल का?
ठरणार की.
पसंत करेल का मला?
पसंत करेल का?
कराय काय झालं आता ते यायला असल्या पोराला पसंत करत नाही म्हणजे काय?
बस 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 बस.
बास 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 बास.
हे माझा नाही शब्द, बाळमामाचा शब्द आहे.
हा मामाचा शब्द बाळू मामा शब्द डायरेक्ट तुला
बाळू मामा वैदे रे वैदे.
मी बाळमामाला चार वर्ष झालं जातो.
ठरलं,
ठरलं.
संपला बाळू मामाचा शब्द
तुमचा आशीर्वाद असू द्या.
हा.
म्हणजे
हाय. गाडी.
तुझं काय म्हणणं आहे भावा, सांग मला जरा. तुझं लग्न ठरलं, तू कसं लग्न ठरलं? तुला बायको कशी पी एस आय पाहिजे का ए पी आय पाहिजे, डी वाय एस पी पाहिजे, काय म्हणणं आहे तुझं?
कॉन्स्टेबल.
कॉन्स्टेबल बास भावांना का काय असं चल आधी तू कॉन्स्टेबल.
कॉन्स्टेबल पाहिजे, काय विषय, कॉन्स्टेबल पाहिजे, त्याशिवाय करणार.
काय वाटतंय आज तुला स्थळ बघायला आपण निघालोय, त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
काय सुद्धा म्हणणं नाही.
का रे
सध्या भेलोय मी आता.
बेला हृदयास ठोका वाढले तुझ्या.
हो.
अरे यशराज बरचा एक्सपिरियन्स शेअर करता आला नाही आपल्या पब्लिकला, मग तुझ्या बरचा एक्सपिरियन्स सगळा घडीन घडी आपल्या पब्लिकला शेअर करायचंय आपल्याला. काय म्हणणं आहे सांग तुझं.
काय व्हिडिओ टाकायच्या नादाला लागू नका. सध्या मी भेलोय.
जल्लोष सगळ्या आमच्या नाना महाडिक मधला स्टाफ परत पोनाल काय वाटतंय तुला आता घर लवकर जवळ आले?
खुश आहे.
खुश आहे?
हम्म.
अति खुश. बोली गत सुश सुश तुला काय वाटतंय ब्रो?
खुशी खुशी गगनात मावत नाही. खुशी आहे, मित्राचं लग्न होते, वरातीत नाचायला भेटणार.
म्हणजे तुला वरातीत नाचा भेटायसाठी त्याने लग्न केलं पाहिजे असं तुझं म्हणणं आहे?
हो, लय दिवस अंग मोकळं नाही केलेलं.
मग काय वरातीत नाचणार सगळ्यात कोण माहिती आहे का?
जरा गड्यावर लव गड्यावर लवकर जबाबदारी येणार आहे, पण चांगलं आहे उलट तेच.
यशराज पाटील. हो, जबाबदारी लवकर येणार. चालायचं आता.
हम्म.
तसं जबाबदारी.
मी लय भ्या वाटते.
अरे स्वागताला थांबले ते काही बाहेर तुझ्या.
मी नाही बुके घेणार, तुझे तुझ घ्या. हा सगळी लागा मग काय शहाणा झाला म्हणणार
थारबीर घेऊन आलाय माणसं म्हणतील बघ.
आलो का नको इकडे?
घाल. बुके सुशी आणशील का तेवढा? मी नाही घेणार.
का रे हे घे लगीन तुझं आहे का?
हा
गाडी इकडे कुठे ग?
हीच की भीतनं चढणार मी आता शॉर्टकट.
काही बादशाह आमच्या गाडीतनं उतरलेत, कुणालच्या पुंग्या टाईट झाले.
काच खाली घे, काच खाली घे. ह्यावेळी काय म्हणतो? ह्यावेळी काय म्हणतो?
पाऊस काम झालं. सासरवाडीतली मस बघा, यातली आपल्याला मस कुठली मिळणार आहे दोन्हीतली?
आम्हाला पण घ्या रील मध्ये.
बावरलाय का एवढं? हसा की जरा.
बाबा. ये.
त्यांच्या सासरवाडीची यात्रा असल्यामुळे इथंच आम्हाला आता जेवण केलेलं, पोळ्या दूध आमटी बिमटी घेऊन गेलोय. भावाला बुके एकदम तेजीत घेऊन आला होता गाडीतनं. मग आता बिन बुके घेता आज जाऊन बसला. बेकार एक्सपिरियन्स आहे, बेकार. खरोखर तुमच्या कुठल्या तर एका मित्राबरोबर तुम्ही हा अनुभव नक्की घ्या. तुम्ही गेला चिला एखाद्या बरोबर पोहे खायला, मी डायरेक्ट जेवाय गेलोय. कसं आहे बघा ऋतुपा. विषय असा होता, गुडघ्यावर बसून बुके द्यायचा होता असं मी त्याला सांगितलेलं, पण भाऊ काय बसतच नव्हता.
अय दाजी करा की.
बसा खाली, दगड मारू काय?
अरे व्हिडिओ काय असं देताना काय वाटणार नाही.
अ दाजी गप खाली बसा, गुडघ्यावून द्या.
दाजी खाली बसा.
वहिनी घेऊ नका वहिनी.
ओ घेऊ नका वहिनी, ओ घेऊ नका, घेऊ नका, मी तुमच्या पार्टीत आहे.
दाजी खाली बसा. दाजी
अहो एक मिनिट तर बसायचं, एवढा दंगा कशाला?
अरे काय व्हिडिओ मजा येणार नाही रे.
दाजी आवरा लवकर.
हा बघा बाबासनी बोलवीन, लवकर बसा खाली. पार्टी बदलल्या दाजी आम्ही, लवकर का लवकर बसा.
गेला तेवढं.
सुज जगताप जरा गाईड कर ना यार बरोबर तू. हे मोबाईलची मेमरी भरते यार कुणाल.
ठीक आहे. अरे व्हिडिओ करतो तिकडे बघ.
ए, नाही बरोबर नाही बरोबर नाही.
नाही नाही काही वाटत नाही, फीलच ना आम्हाला बघणार आहेस नाही.
टाकायला देणार नाही.
नाही नाही हो घेऊ नका हो वहिनी, घेऊ नका, मी पार्टी बदलीन.
जरा वाईट असं चालत येऊन असं खाली बसून दे ना.
बरं तुम्ही दोघं पण लांब जावा आणि चालत पुढे मग द्या.
इकडे की.
तापल पुरगी सोडून या जा तिला.
हा
हा हा
हा आणि वाईट जरा खाली बसलं तर लय भारी दिसत.
हा असं तुम्ही असं पण द्या की मला माहित नाही त्याच्या हातात बुके, असं असं वाटलं पाहिजे.
एक दोन तीन या या चालत.
बिहाइंड the scene खाली की धर ना जरा.
बस ओके.
फोटो काढा, फोटो काढ.
कुणाला आपला किती लाजाळा हे तुम्हाला माहितच आहे. त्यात तर मामाची मुलगी केल्या म्हणल्या भाऊ लयच लाजत होता. नाही
One two three go.
तुला काय वाटतंय, तुझ्या आत्तीचं लग्न होणार आहे? पोरे ए पोरे पोरे ए पोरे
अजून सिद्धू नाही
गजरा बिजरा करतो.
ए नाही नाही हे अरे सीन जरा वेगळा घे.
हो ते रुसली.
जावाय आहे आमचा आता.
माझे लहानपणापासून जावं मग.
हम्म. त्यामुळे त्यांचा शब्द खरा झाला, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद लकला बाय.
एकत्र चाला.
ओके चला जावा.
थांबा हे थांबा. अहो काय काय वाटतंय तुम्हाला आज तुमचा बागाबागीचा कार्यक्रम झाला, ती का पोरगी हसते ही काय म्हणायचं?
तुझ्याकडे बघून
ए दाजी भारी वाटते असं तिथं ही करा की.
हो सांगा की काय वाटतंय तुम्हाला? भारी वाटतंय ना दाजी? काय वाटतंय तुम्हाला? आम्ही पार्टी बदलल्या
दाजी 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 दाजी
छान वाटतंय, खुश आहे मी.
आणि आमची अशी इच्छा आहे पण तुम्ही गुडघ्यापासून बुके दिला पाहिजे.
बुके देऊ
नाही हा
आम्ही व्हिडिओ टाकत नाही पण द्यायलाच पाहिजे.
प्लीज प्लीज एक एकच
नाही नाही द्यायला पाहिजे, आमची इच्छा आहे.
हे काढ रे बाबा फोटो.
सुश घे चल. हो घ्या.
नाही हो गुडघ्यावर
बुके दे
हे नाही नाही द्यायलाच पाहिजे.
बरोबर दिसत नाही हो. यावं लागतंय.
नाही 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 बरोबर नाही दिसू द्या, आम्ही घेत नाही व्हिडिओ, पण तुम्ही द्यायलाच पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
बुके दे द्यायलाच पाहिजे.
मग इथं येऊन चालत येऊन द्या ना मग आता. आहे की असं फोटो काढायला.
हो.
ए, आत्ती सरली बाळा तुला.
<laughs>
<laughs>
खाली बसा की दाजी. एकच एकच एकच.
नाही हो.
यायला का एवढी मिळवणी म्हणत्याला का
एवढं.
ते बेकार मध्ये कुणाला लाजतो या का तर कोण पण असले तर सोडा लाजणार की. आलो गाडी तिकड लावतो या की. किती पण कोण बी काय बी झाले तर शेवटी विषय असा आहे की मामाची जरी पोरगी असली तरी त्याच्या तिच्याबरोबर तो कधी आधी बोललेला नाही, काय नाही, म्हणजे जास्त संबंध नाही त्यांच्याबरोबर, वहिनीच्या बरोबर. त्यामुळे भाऊ जरा हायपर होतोय. भैयांची दोन मुलगा आणि मुलगी आहे भैयांना, दोघं जण जुळे आहेत. हाय कर बा, बाय बाय, हाय कर, हाय कर, हाय. पाहुण्यांनी जिथं नवीन जावयाचा पाहुणचार केला, जुन्या जावयाचा पाहुणचार केला, त्याचबरोबर सुश होतो मी होतो, आम्हा दोघांचा दोघांचा पण पाहुणचार केला पाहुण्यांनी. पाहुणचार म्हणजे काय, आपलं टावेल टोपी नारळ नाम वगैरे वडलं आणि मग तिथनं परत आम्हाला त्यांच्या बाबांना पण सोडायचं होतं.
बाय.